आजचा ब्लॉग जरा आपला स्पेशल आहे. ब्लॉग पाहते का नाही रे तुम्ही? काय नाही सांग बरं आपल्या चॅनलचं.
Chetan Vlog.
Bye bye, जाऊ का? अजून आपल्याला जनरेटर घ्यायचं आहे, मग डायरेक्ट निघायचं आपल्याला. आकाश भाऊ तुमचा टिळा पुसलाय, बाकीचे पब्लिक चालले पाणी आणायला. मला आहे ना हो, जेवायला मी डबा नाही आणला. हे बघा केवढं मोठं कंटेनर आहे. पण साधा पाठी मागचं ते काय आले काय सांगता येत नाही. याच्या माग घाईचं काम दिसतंय. बघा बस फेल झाली इथं. इथून आपल्याला मारायचं आहे राईट टर्न. इथूनच आपल्याला ट्रॅफिकला झाली सुरुवात. बघू आता किती वाजता किती नाही तिथं पोहोचायला. तुम्ही माझ्या ब्लॉग मध्ये बघितलं असेल तर जांभळाच्या सीझनला आपण जायचो, पण डायरेक्ट एक्सप्रेस हायवेने जात होतो. तर सगळ्या पब्लिकला चहा प्यायची तलब लागली होती. संक्रांत आता नाही टाकला, येताना काय करणार आहे? किशोर भाऊ लांगडायला लागली. हे बघा हे साठ आहे, हे चॉकलेट बॉय आहे आमच्या श्रीरामपूरचे. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे, म्हणजे याला जुना एक्सप्रेस हायवे असंही म्हणतात. इथून एंट्री होती बघा, इथून 3 किलोमीटर मध्ये मंदिर आहे. बघा हे वरतून पिकअप खाली येत आहे, आपल्याला पण त्याच रोडने वरती जायचंय. वरती मित्रांनो आल्यानंतर वातावरण एकदम वेगळंच आहे नाही का? आपले सगळे सांग भलं. तर हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमच्या आपल्या Chetan Vlog मध्ये. तर मित्रांनो आजचा ब्लॉग जरा आपला स्पेशल आहे. स्पेशल म्हणजे असं स्पेशल आहे की आपण दरवेळेस गाडी भाजीपाला किंवा इतर ठिकाण भरायला जात असतो, पण आज बघा आपल्या गल्लीतले ज्योतचं नियोजन होतं, ज्योत आणायला चाललंय. श्री क्षत्रिय कुलावतंस मित्र मंडळ कुमावत गल्ली, श्री क्षेत्र एकविरा आई ते श्रीरामपूर पाई ज्योत सोहळा. बघा आपली गाडी सकाळ सकाळी आलो, मस्तपैकी गाडी बघा कशी सजवलेली आहे. इथं वरती देवीचा फोटो बॅनर वगैरे लावलाय, त्याच्यानंतर झेंडा वगैरे बांधलाय. आणि ज्योतला जाणारी पब्लिक मित्रांनो आपल्या घराजवळचीच आहे, गल्लीतलीच आहे. हे बघा सगळी पब्लिक आपले घरचीच आहे. हे बघा नियोजन चालू आहे निघायचं. पाठीमागं बघा साऊंडचा सेटअप वगैरे लावलाय. त्याच्यानंतर ज्योतसाठी ज्या वाती लागतात त्या वाटे वगैरे सगळं ठेवून घेतलंय. अजून तरी पब्लिक यायची बाकी आहे इथं एवढे जण. हे बघा चिल्लर पार्टी आहे, पण आपले ब्लॉग पाहते. ब्लॉग पाहते का नाही रे तुम्ही? काय नाही सांग बरं आपल्या चॅनलचं.
Chetan Vlog.
हा हा बघा पब्लिक आपले ब्लॉग बघते. तर जाताना बघा आपण गाडीत जाणार आहे आणि येताना ज्योत घेऊन जे पोरं पायी पायी पळतात त्यांच्यासाठी बघा एक जण म्हणजे टू व्हीलर पण घ्यायचे होते सोबत. बघा टू व्हीलर घेतले गाडीत टाकून. हा हे बघा आपला तुषार भाऊ पण आला इथं आणि टू व्हीलर टाकले आता मध्ये. टू व्हीलरची पण गरज पडती येताना. आक्या हायकर ब्लॉग मध्ये. हा हे बघा आमचा खजिनदार, आमच्या मंडळाचा खजिनदार आहे हा आकाश भाऊ, तो पण आपला सबस्क्रायबर आहे. बघ गाडी घेतली ठेवून, बाकी पोरांच्या बॅग वगैरे सगळ्या मध्ये ठेवून घेतलं. बघा मस्त जाडचं सगळं नियोजन एकदम प्रॉपर राहतं नाही का.
9:30 वाजलेत आणि सगळी पब्लिक झाली आहे जमा. बघा, पाठीमागे टू व्हीलर ठेवली ती, ती पण घेतली बांधून. सगळं प्रॉपर सेट झालंय. पाठीमागून दोरी पण बांधून घेतली. बघा, इथं सगळी पब्लिक झाली जमा. हे आमचे आकाश भाऊ खजिनदार, हे बघा, हे किशोर भाऊ. आता फक्त राहिले गाडीची पूजा करायची, बाकी सगळं ऑल सेट झालंय. गाडीची पूजा करून लगेच निघायचं आपल्याला इथून. हे बघा, आपल्यासोबत ज्योतला येणारी पब्लिक. तू नाही येते का तुझ्या? का बर? तू काय मागच्या वर्षी असंच म्हणला होता. 9 वाजून 40 मिनिटं आलेत आणि फायनली झाले सगळे रेडी. बघा, नारळ वगैरे फोडलंय, गाडी केली चालू, मस्त अगरबत्ती लावली आपल्या गाडीत पण. वातावरण कसं एकदम धार्मिक झालं पाहिजे. चला किशोर भाऊ, बसा. हा, डायरेक्ट एकविरा. हे बघा, हे संदीप भाऊ आहे. चला संदीप भाऊ. हा. हे बघा पब्लिक. चलो, बाय बाय.
समजून घ्या.
हा हा, चला चला. हा हो, काय काय अडचण नाही. हा, चला, हा चला, हा ओके ओके, चला. हे बघा पब्लिक बसले का सगळे? हे बघा, इथं सगळे पब्लिक बसले. आपल्यासोबत बसलेत नंदू मामा पुढं आणि संदीप भाऊ पण आपल्यासोबत पुढं बस राहिले. संदीप भाऊ, या बसा. फक्त त्याला चटका बसन बरं का अगरबत्ती, तर ते लक्ष ठेवा. ते काय थोडीच राहील, नाही तर काढून जर टाकले तर काय अडचण नाही. चला बसा. ओके, बसले का सगळे? वम्या, ए वम्या, बाय बाय. जाऊ का? चला. आता इथं आलो होतो साई अनुज म्हणून आहे. इथं केटरसचं म्हणजे सगळं मटेरियल भेटतं. बघा, पोरांना बसायला गादे घेतल्यात, म्हणजे पाठीमाग आदळल्यावर आपटणार नाही, त्याच्यामुळे गादे घेतल्यात पहिले. अजून आपल्याला जनरेटर घ्यायचं आहे, मग डायरेक्ट निघायचं आपल्याला एकविराईच्या दिशेने, म्हणजे लोणावळ्याच्या दिशेने. बघा आकाश भाऊ, तुमचा टिळा पुसलाय. हा, झाला झाला झाला, ओके. बॅनर लावलाय. कालच गाडी बांधून घेतली होती. भाऊ, वर बसले का तुम्ही? हा हा हा, बर बर. तो पाईप थोडा माग लोटा. हा का राहू द्या आता? हा का, राहू द्या मग थोडा, राहू द्या राहू द्या. हे बघा गाडी मित्रांनो, आज गाडी आपली जरा वेगळी दिसते. कमेंट करून सांगा वेगळी म्हणजे कशी दिसते. त्याच्यावर पाय नका देऊ बरं का खाली, फक्त त्या पाईपवर त्या पाय, काय अडचण नाही. त्याच्यावर बसायला घ्या, तुम्हाला वाटलं असतं गाडी एखादी. हा का, बरं ठीक आहे, चला. हे बघा झालं. इथून फक्त आता आपल्याला एका ठिकाणी जाऊन जनरेटर घ्यायचंय, तिथून निघाला म्हणजे डायरेक्ट निघालं. दुसरा स्टॉप आपला घरून निघाल्यापासून झाला आता जनरेटर साठी. हे बघा, जनरेटर घेतलंय आता मोबाईल चार्जिंग वगैरे लावायला. नंतर पाठीमागे साऊंड घेतले, ते साऊंड पण वाजले पाहिजे, त्याच्यामुळं.
हा, ती जबाबदारी तुमची बरं का.
बघा. हे बघा, जनरेटर घेतले, आता हे वरती बांधून घेऊ. 1 वाजून 34 मिनिटं झाले आणि आता पोहोचलोय बघा, आळे फाट्यामध्ये होतो. आळे फाट्याचा गावामधून गाडी टाकली होती, बायपासने जाऊन टाकली, कारण इथून आपल्याला आहे ना पाण्याचा ड्रम भरून घ्यायचा, प्यायचा पाण्याचा. जेवण करायला पण इथं थांबायचं होतं, त्याच्यामुळे म्हटलं गावातूनच गाडी टाकावं. आता बघा आपली बाकीचे पब्लिक चालली पाणी आणायला. चाललंय मस्त निवांत मित्रांनो. आजचं वातावरण पण एकदम भारी आहे. वातावरण म्हणजे विषय असा आहे का आज ऊन कमी आहे नाही का, त्याच्यामुळं काय गाडी चालवायला पण म्हणजे भारी वाटतं. पब्लिक सोबत आहे आज. आज असं काय ना आपण एकटे किंवा काय, मस्त पब्लिक सोबत आहे. पब्लिकला विचारू आपण रिएक्शन. काय म्हणतो रोहित भाऊ, कस काय झालंय?
काहीच नाही भाऊ, एकदम व्यवस्थित आहे भाऊ.
निवांत आहे ना? बोल ना भाऊ.
लागलेले आम्हाला आता.
हा जेवायला थांबायचं ना, बाकी चालू आहे ना, मजा आहे ना?
मजा आहे, मजा आहे, एकदम मजा आहे, एकदम थाटात आणि माटात आहे.
हे बघा पब्लिक खुश आहे, पब्लिक पण मजा कर राहिली सगळे नाही का, मजा करत करतच चाललोय सगळे.
नात करते काय?
बाकी 2-3 जण गेलेत पाणी आणायला. इथून पुढे गेलं का थोडं जेवण करायला थांबायचं. घरून सगळ्यांनी डबे आणलेत. मला आहे ना भाऊ, जेवायला मी डबा नाही आणला.
100% भाऊ, तो झाडाचं कधी पण रे आणि कुठं पण.
सगळे बघा आपण, मी काय करून डबा नाही आणला, पण सगळ्यांचा डबा आहे, त्याच्यातच आपण पण जेवण करून घ्यायचं. आता 2 वाजले होते आणि सगळ्यांना लय भूक लागली होती, त्याच्यामुळे बघा घरून आजचं तर पहिला दिवस आहे, त्याच्यामुळे घरून सगळ्यांनी डबे आणलेले होते. मग सगळे म्हणले का इथं थांब जेवायला एखादी जागा पाहून. तर बघा इथं नारायणगावचा टोल नाका पास करून पुढे आलो. इथं बघा हे हॉटेल काय विराज रेस्टॉरंट म्हणून होतं, पण हे बंद पडलेलं आहे, त्याच्यामुळे मग म्हटलं इथंच मोकळी जागा आहे बघा, मस्त पैकी मोकळा स्पेस आहे, सगळ्यांनी जेवायला जागा होईल म्हटलं. त्याच्यामुळं बघा आकू भाऊने आपला डबा आणलाय, आकाश भाऊ काय सगळ्यांनी डबे आणलेत. कोणाच्या पण डब्यात ज्याची भाजी चांगली वाटेल, ज्याची भाजी आवडेल आपल्याला त्याची भाजी खाऊ. बघा आता इथं प्रत्येक व्हरायटीचे डबे आहेत सगळ्यांकडं, सगळे बसलेत बघा आपले बाहेर ते बैठक मांडून आपले माऊ केले बघा तिकडे साईडला पार्क. मी आकाचा डबा खात होतो मस्त पैकी. दोन्ही गोष्ट आपल्या फेवरेट आहे, एक टमाट्यात चटणी आहे, दुसरी बटाट्यात चटणी, इकडे बघा शेंगदाण्यात चटणी. भरपूर चॉईस आहे बघा आज आपल्याला जेवायला. तर बघा मित्रांनो जेवायला कम्प्लीट आपल्या इथे 1 तास टाइमपास झाला, पण काय विषय नाही, मस्त की जेवण वगैरे करून निघालोय परत आपल्या लोणावळ्याच्या दिशेने. इथून माझा अंदाज राहिला असेल बघा, घरून आपण किलोमीटर 0 केले होते, आतापर्यंत आपण आलो 119 किलोमीटर, म्हणजे अजून आपल्याला जायचंय कमीत कमी 110 ते 120 किलोमीटर. कारण मी घरून मॅप वरती चेक केलं होतं तर आपल्या घरून डायरेक्ट एकवीरा आईचं टेम्पल 222 किलोमीटर दाखवत होते, 120 तर आपण ऑलरेडी आलोय आणि प्रॉपर आता मॅप वरती रस्ता दाखवत आहे. आपण काही त्याच रस्त्याने नाही जात, पण तरी पण अजून आपल्याला 120 ते 130 किलोमीटर जायचं रनिंग बाकी आहे. म्हणजे अजून आपण 3 तासात तिथं पोहोचू. आता वाजले 2, म्हणजे 5:30-6 वाजेपर्यंत आपण एकवीर आईच्या मंदिराजवळ आपण पोहोचायला पाहिजे. बघू आता पोहोचतोय की नाही, की किती वाजेपर्यंत पोहोचतोय. हे बघा केवढं मोठं कंटेनर आहे रस्त्याने. बघा नारायणगावच्या थोडं पुढे निघालो, आता चाकणच्या अलीकडे आहे जरा. तर इथं झालता पाऊस सुरू. पाऊस म्हणजे एवढं पण काय जोराचा नाही, एक छोटा रिमझिम पाऊस चालू झालाय. बघा वातावरण एकदम म्हणजे क्लायमेट भारी झालंय बघा. बघायला एकदम म्हणजे जेवण केलं आणि असं वातावरण झालंय की एकदम मूड फ्रेश झाला. फक्त आता पाठीमागचं ते काय आले काय सांगता येत नाही, कारण पाठीमागे पाऊस लागतोय की नाही काही सांगता येत नाही. इथं बघा बस झाली फेल. आता बघा हा चाललाय, हा याच्या माग घाईचं काम दिसतंय. बघा बस फेल झाली इथं, या भाऊच्या माग घाईचं काम दिसत होता. पाऊस आता जरा वाढलाय. बघा आता चाकण चौकात पोहोचलोय. चाकण मध्ये इथून आपल्याला मारायचं आहे राईट टर्न आणि इथून झाले आता आपल्याला ट्रॅफिकला सुरुवात. मित्रांनो इथून लोकेशन लावलंय, फक्त आपल्याला जायचं राहिलंय 55 किलोमीटर. आता बघू 55 किलोमीटर जायला किती वेळ लागतोय. बघा किती वाजले किशोर भाऊ? बघा 3 वाजून 46 मिनिटं झालेत आणि इथून आपल्याला जायचंय 53 किलोमीटर. 5 वाजून 10 मिनिटाचा टायमिंग दाखवत आहे. तर बघू किती वाजेपर्यंत जाणं होतंय किती नाही. बघा आता इथं सिग्नल तर सुटलाय आपला, पण जायला जागा भेटाना. आता इथूनच आपल्याला ट्रॅफिकला झाली सुरुवात. बघू आता किती वाजता किती नाही तिथं पोहोचायला. बघा मित्रांनो पाठीमागे आपल्याला पाऊस लागला होता आणि इथं चाकण MIDC मध्ये पूर्ण म्हणजे प्रदूषण बघा किती आहे. इकडं पाऊस नाही आणि पूर्ण नुसते धूळ धूळच आहे. इथून आपल्याला राहिलंय 42 किलोमीटर जायचं. आता प्रॉपर मला पण माहित नाही, मी फर्स्ट टाइम चाललोय इकडून एक ह्या साईडने एकवीराला. आपण तुम्ही माझ्या ब्लॉग मध्ये बघितलं असेल तर जांभळाच्या सीझनला आपण जायचो, पण डायरेक्ट एक्सप्रेस हायवेने जात होतो. आज आपण आलोय आपल्या घराच्या बाजूने आलोय. तिकडून यायचो तर बँगलोर साईडने यायचो. इथं बघा MIDC Chakan MIDC first time बघितलं मित्रांनो मी. एवढं प्रदूषण आहे इथं आणि एवढं ट्रॅफिक राहते खतरनाक. चाकणची ट्रॅफिक म्हणजे डायरेक्ट डोक्याला ताप आहे. आपला ब्लॉग चाकण मधून कोण कोण बघतं मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा.
फायनली बघा मित्रांनो, चाकण MIDC सोडली आणि थोडं पुढं आलं. आता जरा बरं वाटतंय, कारण इकडे थोडी ट्रॅफिक कमी झाली आहे. नाही तर पाठीमागे एवढी खतरनाक ट्रॅफिक होती, डायरेक्ट कंटाळा येऊन गेलाय. एकदम बोर बोगस काम आहे एकदम. चाकण MIDC direct डोकं उठाडे. मी पहिल्यांदाच आलो पण लय बोर झालो. इथं एकदम धूळ पण एवढी खतरनाक आहे की बस. आणि त्यात ट्रॅफिक पण आणि प्रदूषण पण लय खतरनाक आहे, ते आपल्या नेचरला सूटच होत नाही. आता काय करणार आहे, ड्रायव्हर आहे म्हटल्यावर आपल्याला सगळं सहन करावंच लागतं. बाकी बघा, MIDC सोडून आता आलोय पुढं. इथून आपल्याला जायचं राहिलंय फक्त एक 35 एक किलोमीटर बाकी असेल मॅप वरती. बघू आता. 4 वाजून 47 मिनिटं तर इथंच झाले. तर भावांनो, 5 वाजून 10 मिनिटं झाले आणि इथून आपल्याला राहिले फक्त आपलं डेस्टिनेशन एक 25 किलोमीटर. तर सगळ्या पब्लिकला चहा प्यायची तलब लागली होती, त्याच्यामुळे ते बोलले चेतन भाऊ चहा प्यायला थांबव. आणि मला पण कंटाळा आलता, कारण ट्रॅफिक मध्ये गाडी चालवून चालवून वैताग येऊन जातो. त्याच्यामुळे इथं बघा चहाचं एक दुकान होतं, त्याच्यामुळे म्हटलं मग इथं चहा वगैरे पिऊ. हे बघा सगळ्यांचे तोंड बघा काय झाले, सगळे जाताना अजून कंटाळले. अजून तर यांना रिटर्नला येताना पळायचंय जोत घेऊन. मी तर काय पळणार नाही, मी गाडी चालवायला राहील. पण मग हे बघा यांना पळायचंय, हे जातानाच थकले. शंकरा जाताना थकले, येताना काय करणार आहे? किशोर भाऊ लांगडायला लागली. <laughs> बर चला आता चहा पाणी घेऊ आणि निघू इथून. हे बघा हे साठे, हे चॉकलेट बॉय आहे आमच्या श्रीरामपूरचे, Chocolate boy, Cadbury boy, Cadbury boy. So let see मित्रांनो, बघा आता आपण लागलोय हा मुंबई पुणा एक्सप्रेस हायवे, पण हा जुना एक्सप्रेस हायवे. तुम्ही जर आपल्या एका ब्लॉग मध्ये बघितला असेल मित्रांनो, जांभळाच्या सीझनला जे माझे रेग्युलर सबस्क्रायबर्स म्हणजे जे रेग्युलर आपले ब्लॉग बघताय त्या ब्लॉग मध्ये जर कोण बघितला असेल तर आपण ह्या हायवेने एकदा गेलो होतो, ज्यावेळेस आपली गाडी जांभळाला चालू होती बँगलोरवरून वाशीसाठी, त्यावेळेस बघा एकदा आपण रस्ता चुकलो होतो आणि याच हायवेने गेलो होतो. आज तो हायवे मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे, म्हणजे याला जुना एक्सप्रेस हायवे असंही म्हणतात. बाकी बघा इकडे सीन काय खतरनाक झालेला आहे. इथून आता लोणावळ्याचं एक भारी नेचर चालू होत आहे, निसर्गरम्य वातावरण आहे बघा एकदम. हे बघा कसा खतरनाक सीन झालाय बघा इकडं, मस्तपैकी डोंगर बिंगर, म्हणजे इथं आल्यावर डायरेक्ट नाही का मन खुश झालं. परत एकदा चहा वगैरे पिल्लं. इथून फक्त आपल्याला आता जायचंय 12-13 किलोमीटर राहिलंय फक्त पोहोचायला, म्हणजे 6 वाजून 10-15 मिनिटापर्यंत आपण तिथं पोहोचून जाऊ.
बाकी तुम्ही मित्रांनो निसर्गाचा आनंद घ्या. आणि इथं बघा म्हणजे खतरनाक वातावरण झालं, क्लायमेट म्हणजे बघा रस्ते वगैरे पाहायला भारी वाटतं नाही का. आणि एक ड्रायव्हरचा अनुभव होऊ शकतो. बाकी पैसे खर्च करून येणार आहे त्यांचा तर काही विषयच नाही, कारण ते पैसे खर्च करून येतात. आपण न पैसे खर्च करता एवढं बघा फिरतो. तरी मित्रांनो पाऊस चालू नाही, पाऊस चालू असता तर याच्यापेक्षा भारी वातावरण बघायला भेटलं असतं आपल्याला. या रोडने मी ऑलरेडी म्हणजे एकदा आलेलो आहे, पण ते रात्रीच्या वेळेस आलतो. आपण रस्ता चुकलो होतो, आपल्याला इथं मोठा एक्सप्रेस हायवे जायचं होतं, बँगलोर मुंबई एक्सप्रेस हायवेने, पण त्या रस्त्यानं जाता मी या रस्त्याने गेलतो, ते पण चुकीने गेलतो, मॅपच्या चुकीने. बट या रस्त्याने ऑलरेडी एकदा मी गेलेलो आहे. बाकी इकडं वातावरण बघा, खतरनाक सीन झालाय. आणि एक गोष्ट अजून भारी वाटली की इकडे ट्रॅफिक नाही, डोक्याला ताण नाही. जस चाकणमध्ये आपल्याला ट्रॅफिक लागली तिथंच वैताग घेऊन गेलता. लोणावळ्याचं Wet and Joy famous water park आहे, भरपूर जणांना माहित पण असेल. मला तर नाही कधी इथं यायचा अनुभव, म्हणजे इथं यायचा कधी चान्स नाही भेटला. बट बघू याच्यानंतर. म्हणजे इथं राईड एवढं मोठमोठे दिसतंय मित्रांनो, बाहेरूनच रोडवरतून दिसतोय बघा वॉटर पार्क, भारी वाटतंय. म्हणजे इच्छा झाली आता माझी पण, येऊ आपण कधीतरी प्लॅन करू वेट अँड जॉयला यायचा. मित्रांनो त्याचा पण ब्लॉग टाकल मी. कोणाकोणाची इच्छा आहे मी वेट अँड जॉयला जावा, त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. जास्तीत जास्त कमेंट आला तर आपण लवकरच प्लॅन करू वेट अँड जॉयला जायचा. 5 वाजून 6 मिनिटं झाले आणि फायनली पोहोचलोय एकविराई देवस्थान. बघा इथं कमान लागले, श्री क्षेत्र एकविरा देवस्थान, देगाव, कार्ला, लोणावळा. इथून एंट्री होती बघा, इथून 3 किलोमीटर मध्ये मंदिर आहे. कंप्लीट 6 वाजून 8 मिनिटं झाले आणि फायनली पोहोचलोय बघा एकविराला. कार्ला म्हणून गाव आहे, म्हणजे इथं फेमसच ही देवी, कार्लाची देवी म्हणून फेमस आहे बघा. तर इथून बघा वरतून गाड्या येत आहे, आता आपल्याला तिकडं जायचं आहे. बट त्यांना वाती काढायला एक छोटी बकेट पाहिजे होती, ते बकेट आणायला गेलेत पब्लिक, त्याच्यामुळे बघा इथं साईडला गाडी लावून थांबलो होतो. बाकी आपल्याला इथून एक 850 मीटर लोकेशन दाखवत आहे वरती जायला. बघा हे वरतून पिकअप खाली येत आहे, आपल्याला पण त्याच रोडने वरती जायचं आहे. बाकी सीन बघा, आपली गाडी इथं पार्क करून दिली. इकडे बघा पूर्ण म्हणजे शॉपिंगसाठी दुकान आहेत, प्रसाद वगैरे किंवा मग काहीतरी असेल. आता देवीचं ठिकाण म्हटल्यावर, देवीचं गाव म्हटल्यावर दुकान असतातच. दोरे, हातातले दोरे, टोप्या वगैरे, टी शर्ट साठीचे दुकान आहेत बघा खाली इकडं या लोकेशनला. आणि आपल्याला जायचंय बघा या असं या साईडने हे चढून वरती जायचंय 850 मीटर वरती.
बघा मित्रांनो, वरती चढायला कसा रोड आहे, डायरेक्ट जागेवरती टपरे. बघा, पूर्ण फर्स्ट गिअर लावून चढावं लागू राहिलंय. तरी आपल्या गाडीत लोड नाहीये, पण मग रस्ताच असा आहे की पूर्ण फर्स्ट गिअर लावूनच चढावं लागतंय. बघा, एकदम म्हणजे जागेवरती चढ आहे आणि लगेच टर्न पण आहे, त्याच्यामुळे गाडीला मोसम काय घेता येत नाही. चला बघा, आपली माऊ आली वर चढून एकदम वजनात. बघा, समोरून पण गाड्या येत आहे. आणि वरती मित्रांनो आल्यानंतर वातावरण एकदम वेगळंच आहे नाही का? खाली वातावरण आणि वरती वातावरण लय फरक आहे. बघा झाड वगैरे कसे आहेत तिथं वरती डोंगरावर. हळूहळू आलोय वरती निघून. तर बघू मंदिरापाशी गेल्यावरती कशी सिस्टम आहे कशी नाही. हे बघा, इकडे या साईडला खाली पूर्ण डोंगर म्हणजे खाली दिसतंय आपल्याला कार्ला सिटी गाव. काय आहे ते, गाव आहे का सिटी आहे काय मला पण माहित नाही, मी पहिल्यांदाच आलोय. बघा गाडी इकडून येत आहे म्हणजे इकडेच असेल. आणि इथपर्यंतच डांबरी रोड होता वाटतं, याच्या पुढे बघा सगळा खराब रोड आहे वाटतं. बघा समोरून गाड्या येत आहे. इकडे बघा खाली मोठं तळे वगैरे छोट घर दिसू राहिले. इथं वरती आल्यावर नंतर असं काहीतरी क्लायमेट आहे, म्हणजे खतरनाक असं बाहेर कुठंतरी आल्यासारखं, म्हणजे बाहेर कंट्रीत आल्यासारखं फील होतंय. बघा इथं पार्किंगला आपले माऊ दिले लावून पार्क करून आता इकडून मंदिराकडे जायला रस्ता आहे. इथून ते देवीचं मंदिर किती आहे काय ते नाही माहिती, बट बघा या साईडने तिकडे जायला रस्ता आहे. इकडं बॅकग्राऊंडला बघा मित्रांनो, गाडी इथं दिली पार्क करून, आपली गाडी पुढं लॉक केली आहे. इकडं बघा आपण डोंगरावरती आलेलो आहे. इकडं खाली क्लायमेट बघा कसं झालंय, आहे का नाही जन्नत. सगळी पब्लिक गेली आहे पुढं, तोपर्यंत म्हटलंय माग फाळक ओपनच होतं, वरचा कागद फक्त खाली घेऊन टाकला, पाण्या पावसाच्या मध्ये काही भिजायला नको त्याच्यामुळे पॅक बंद करून टाकलं. तर चला चप्पल गाडीतच काढून ठेवतो आणि आता मी पण जाणार आहे वरती मंदिरात. माझा पहिला प्लॅन होता खाली थांबायचा, पण मित्रांनो आपण काय कायम कायम नाही येत, त्याच्यामुळं आज येतोय तर जाऊन येऊ, बघून येऊ, देवीचं दर्शन घेऊन येऊ. सो let's go. बघा बघा गाडी केली लॉक, तर चला आता मंदिराकडे. बघा इथून एंट्रन्स आहे, तर चला मित्रांनो. हे बघा आपले सगळे
एकविरा आईच्या नावानं तुळजापूर भवानी माता की
चांग भलं. जय जय श्रीराम. हे बघा आपले आकाश भाऊ मेन कार्यकर्ते, हे कार्यकर्ते नाही, कार्यकर्ते नाही, हे कार्यकर्ते. पब्लिक आपली श्रीरामपूरची पब्लिक निघाली निघाली, पण ती लगेच जागेवरच थांबली.
तू कट करणार आहे मला माहिती, तू किती.
तर बघा मित्रांनो, बाकीचे येतील त्यांच्या त्यांच्या पद्धतीने, कारण आपण सगळ्यांसोबत थांबलो तर मग टाइमपास होईल. त्याच्यामुळं आपण किशोर भाऊ मी चाललोय हळूहळू पुढं. बघू पुढे जाऊन कसं लोकेशन आहे. मित्रांनो, स्टार्टिंग तर भारी आहे. इथून आपल्याला स्टेप आहेत वरती चढायला, म्हणजे पायऱ्या पायऱ्या चढून आपल्याला वरती जायचंय. हे बघा, इकडून खाली काय ते नाही माहित. इथून आपल्याला पायऱ्या चढून वर जायचंय. आता इथून किती वर जायचंय ते नाही माहिती. मित्रांनो, इथं पाऊस झाला, पाऊस झाल्यामुळं पाय सटकताय. त्याच्यामुळं कोणी पण येताना जर कोणी येत असेल तर जपून या. चप्पल असेल तर काय अडचण नाही, पण बिना चपलीचं जो पण येईल पाय सटकून पडण्याची दाट शक्यता इथं. काय म्हणणं आहे किशोर भाऊ? बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळे म्हटलं कोणी पण येताना जपून या, नाही का आता. हा, कारण पाणी नाही, हे दगड आहेत ते ओले झालेत बघा, त्याच्यामुळे पाय सटकतात. आता इथून बघू किती वर जायचंय. बघा, किशोर भाऊ मीच पुढे आहे, बाकी पब्लिक सगळे माग आहे. आपल्या पब्लिकच्या नादी लागून उपयोग नाही. इथपर्यंत येईपर्यंतच दम लागलाय मला. अजून तर भरपूर वरती जायचंय. तिथं बघा छोटासा वॉटरफॉल आहे, पण भारी आहे. अजून भरपूर वरती जायचं आपल्याला. इथपर्यंत येईपर्यंत दम लागून गेलाय. स्टेप बघा मित्रांनो, गर्दी तर काय नाही दिसत एवढी इकडं, नाही तर इतर ठिकाणी भरपूर गर्दी राहते. इथं काय एवढी गर्दी नाही. पायऱ्या पण बघा कशा आहेत. पायऱ्या म्हणजे प्रॉपर स्टेप नाही आहेत, फक्त दगड आहेत आणि वरती चढ आहे चढायला. दम लागलाय, लिटरली खतरनाक दम लागलाय. अजून भरपूर वरती जायचं आपल्याला. बघा, अजून आपण अर्धा पण नसून आलो का अर्धा आलो? बघा, आत्ताशी अर्धा आलो, असं अर्ध वर जायचंय. तर बघा भावांनो, पूर्ण घामघूम झालं मंदिरापर्यंत येईपर्यंत. तर अजून मंदिर आपलं राहिलं असेल एक 100 मीटर. माग पब्लिक बघा आपली फुल हार घेत आहे. त्याच्यामुळे म्हटलं जरा रेस्ट करावं, कारण वर येईपर्यंत पूर्ण घामाघूम झालंय, दम पण लागलाय. तोपर्यंत म्हटलं रेस्ट करू. आता मंदिर राहिलंय फक्त. बघा, समोरच मंदिर आहे. इथं वातावरण एकदम फॉग झालंय, पूर्ण धुकं धुकं झालंय बघा. हा की फर्स्ट टाइम आलोय, एक्सपिरियन्स एकविरा आईचा एक्सपिरियन्स कारल्या गावचा मस्त होता.
हे बघा, पब्लिकचं झालंय सगळं. पूजाचं मटेरियल घेऊन काय हार फुल वगैरे होते सगळे घेतलेत बघा. आणि मी पूर्ण घामाघूम झालोय, पण थोडं रेस्ट केलं, थोडं थांबून घेतलं, भारी वाटलं. दम लागलेला होता, थोडं पाऊस बिऊस चालू झालाय आणि वरती आल्यावर वातावरण हवा एकदम फ्रेश येते बघा. आपल्या आकाश भाऊने पण घेतलंय फुल हार. पुढं काय पडशील. हे बघा मित्रांनो, इथं आल्यावरती लोकेशन कसं आहे, खतरनाक वाला सीन आहे बघा. आणि इकडं आपण खालून आलो तर खालचं सिटी दाखवतो पहिले बघा. इकडं वरती बघा, इथं आल्यानंतर आल्या आल्या बघा आपण नशीब आपलं,
नशीब किती भारी आपलं, नशीब किती भारी बघा, आरती पण भेटली आपल्याला.
बघा इथं वरती आलो आणि आरती चालू झाली आहे. बघा मित्रांनो, इथं कसं लोकेशन आहे, एकवीरा आईचं मंदिर, अशा प्रकारचं इथं लोकेशन आहे बघा. इथं वरती ढग फॉग झालेत पूर्ण, धुकं धुकं. इकडून पाणी येतंय डोंगरावरून. इथं बोगदे आहेत. हे बघा, इकडं पण बोगदे आहे. इकडं आईचं मंदिर आहे देवीचं. आणि आपण आलोय ती साईड खाली, ते पण दाखवतो मित्रांनो. बघा, दर्शन वगैरे करून आलोय बाहेर आणि मंदिरात काय परवानगी नव्हती व्हिडिओ फोटो काढण्याची, त्याच्यामुळं मंदिरात व्हिडिओ फोटो काही शूट नाही केला. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. I hope जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा. आणि अजून आपण 5 दिवस आहेत, तर हे जे 5 ब्लॉग डेलीचा आपण अपलोड करणार आहे, तर ते 5 ब्लॉग बघण्यासाठी, म्हणजे इथून पुढचे डेलीचे ब्लॉग बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye, thank you for watching this video. Good night.